आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
स्वाभिमानी हॉकर्स विजयी होणार, उमेदवारांचा निर्धार. परभणी शहरातील जुलामोंढा येथे एकोणतीस ऑगस्ट रोजी परभणी शहर महापालिका अंतर्गत होणाऱ्या फेरीवाला पथविक्रेता निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने स्वाभिमानी हॉकर्स विकास पॅनेल यांच्या वतीने आज निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. सदरील बैठकीस मजीद सेठ, मिठूभाई, सदाम सर, रफिक मौली, हरुणभाई नगरसेवक, सुदाम तुपसुंदरे, मुसाभाई सेक्रेटरी यांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांनी पॅनेलच्या वतीने या निवडणुकीत उमेदवार उभे केले असून त्यात प्रामुख्याने सर्वसाधारण गटामधून मोहम्मद जुबेर, मोहम्मद युनुस, सय्यद मोईनुद्दीन, सय्यद इब्राहिम बागवान तसेच इतर मागास प्रवर्गामधून शेख साजेद, शेख सलीम बागवान आणि अनुसूचित जातीमधून सुरेश प्रधान हे उमेदवार असून यांना भरघोस मताने विजयी करावे असे आवाहन करण्यात आले आहे. स्वाभिमानी हॉकर्स विकास पॅनल फेरीवाले व पथविक्रेता यांच्या समस्यांची सोडवणुकीसाठी कटिबद्ध असतील अशी ग्वाही बैठकीदरम्यान उपस्थित सर्वांनी दिली. सदरील मतदान हे तीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत शहरातील कल्याण मंडपम येथे होणार असून स्वयंस्फूर्तीने सर्वांनी मतदान करावे असे आवाहन यावेळेस सर्व उमेदवारांच्या वतीने करण्यात आले आहे. सदरील कार्यक्रमाचे प्रास्ताविक सद्दाम सर यांनी केले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निष्पक्ष वृत्तवाहिनीवर.
हॉकर्स विकास पॅनलचे परभणी शहर महानगरपालिका पथविक्रेता समिती समिती सदस्यांची निवडणूक दोन हजार चोवीस परभणी महानगरपालिका ही पहिल्यांदा घेत आहे. या परभणी महानगरपालिकेच्या पथविक्रेता हॉकर्स ही जी निवडणूक आहे याच्यामध्ये स्वाभिमानी पॅनलचे आमचे चार उमेदवार या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. यामध्ये मी जे मतदार आहेत त्यांना विनंती करतो की चार नंबरच्या जे व्हाईट पेपर आहे, जे पांढरा पेपर आहे, यामध्ये मोहम्मद जुबेर, मोहम्मद युनुस सरवर माजी कॉर्पोरेटर यांचा जो मुलगा आहे मोहम्मद जुबेर, त्याच्या समोरील रकान्यामध्ये फुल्लीचा ठसा मारून त्याला भारी बहुमताने निवडून द्यायचं आहे. त्यानंतर पाच नंबरचे कॅन्डिडेट आहे सय्यद मोईनुद्दीन सय्यद इब्राहिम बागवान, जे की मोईन माऊली म्हणतो आपण त्यांना, त्यांच्या फोटोच्या समोरील त्या रखान्यात त्यांना देखील फुल्लीचा ठसा मारून त्यांना देखील विजयी करायचा आहे. त्यानंतर आहे गुलाबी कलरचे ओबीसी कॅन्डिडेट आमचे, त्यांचा अनुक्रमांक आहे दोन दोन नंबर शेख साजिद शेख सलीम बागवान यांच्या फोटोच्या समोरील देखील रकान्यामध्ये फुल्लीचा ठसा मारून आपलं विजयी करायचं आहे. त्यानंतर पिवळ्या कलरचं जे आहे आमच्या अनुसूचित जातीचे एस सी कॅन्डिडेट आहेत त्यांचा देखील अनुक्रमांक आहे दोन नंबर, यांचा सुरेश आश्रुबा प्रधान यांच्या फोटो समोरील देखील रकान्यामध्ये फुल्लीचा ठसा मारून यांना देखील भारी बहुमताने विजयी करायचं आहे. सर्व मतदारांना विनंती करतो की उद्या सकाळी नऊ ते पाच वाजतापर्यंत ही मतदान प्रक्रिया पूर्ण होणार आहे आणि साडेपाचच्या नंतर लगेच निकाल जाहीर होणार आहे. सर्व मतदारांना यांच्या अशा अपेक्षा ज्या काही आहेत, यांचे जे काही त्यांचे जे काही प्रश्न आहेत, या प्रश्नाचे प्रश्न सोडवण्यासाठी आमच्या पॅनलच्या चारही उमेदवारांना भारी बहुमताने निवडून द्या ही विनंती करतो. धन्यवाद.
तो मैं यूपीए गवर्नमेंट का शुक्रिया अदा करूंगा कि उन्होंने हमारे तकलीफ़ों को सामने रखते हुए मनमोहन सरकार ने ये राजपत्र जाहिर किया है ताकि रोड के बाजू में लोग जो धंधा करते हैं, चाहे वो हमारा मोची भाई हो, चाहे वो भजिए तलने वाला हो, चाहे वो फ्रूट बेचने वाला हो, चाहे वो गुपचुप बेचने वाला हो, बैर का कोई भी छोटा मोटा धंधा करता है जो अपने रोटी रोजगार के लिए कमाता हो, उन्होंने बहुत बड़ा इसके लिए प्रोग्राम लाए कि भाई शहर में टाउन वेंडिंग कमेटी बनाओ और टाउन वेंडिंग कमेटी के बाद शहर में जोन बनाओ ताकि कैटेगरी के हिसाब से लोगों को अपने मुकाम पे रखा जाए। मगर ये बाद में गवर्नमेंट बदली, गवर्नमेंट बदलने के बाद में इन्होंने नाम नहीं ली. बम्बई, पूना, नासिक में हमारे हाकरों के साथ जो तो नाइंसाफी हुई. हाकर्स हमारे वहाँ गए हाईकोर्ट, हाईकोर्ट ने इनको लिताड़ा कि सात ही दिन के अंदर इलेक्शन करो और इसकी रिपोर्ट हमको पेश करो. वो भी इनका तो इरादा था कि अंदर ही उसको बिन विरोध करने का था, लेकिन अल्लाह का करम हुआ कि हमने कोशिश की, इसी इलेक्शन में हमने चार भी हमारे कैंडिडेट डाले हैं, अभी दो कैंडिडेट बाकी हैं. इंशाअल्लाह ताला ये जीतने के बाद हम दो का इलेक्शन होगा तो उसमें भी हम जीतेंगे और हमारे जितने भी हाकर स्ट्रीट वेंडर हैं उनका भरपूर ख्याल रखेंगे और उनकी पूरी जो है तो सहूलतों का इंतजाम करेंगे, जो जो भी फंड्स आएंगे प्रोग्राम के साथ.
महापालिके महापालिका के बारे में और इसके बारे में आपको बहुत सा अनुभव है और इस अनुभव के जोर पे आज हॉकर्स को न्याय देने के लिए आप मांग कर रहे हैं. अब एक इलेक्शन के बारे में और आगे चल के कितना अच्छी तरीके से काम करने की कोशिश रहेंगी हॉकर्स के लिए?
सब सब में पहले तो हम जब हमारी बॉडी आएंगी तो एक नंबर का काम ये करेंगे, जितने भी महापालिका के जगह हैं तो हमारा वहाँ पर जो जो एरिया में हमारे हॉकर्स रहते हैं हम उनको वहाँ बिठाने का काम करेंगे, एक नंबर का काम करेंगे.
जी. जी.
और जो लोग जिस जिस लाइन पे जैसा कि ओपन स्पेस के हैं वहाँ पर भी हम ये करेंगे. अभी नया क्या गवर्नमेंट का जी आर है कि बड़े बड़े जो आप मॉल बनाएंगे तो उसमें भी हमारे हॉकर्स का दस परसेंट जो है तो एक जो है तो शेयर तो छोड़ा जाए तो ही उसको उसको एन ओ सी दे रहे, वरना दे रहे नहीं. अल्लाह का करम हुआ कि हॉकर्स का.